तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर ही पाच मिनिटात होणारी रेसिपी फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी शर्मिला, शर्मिला किचन होममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम टेस्टी आणि झटपट होणारी अशी अंडा भुर्जी पाव रेसिपी पाहणार आहोत. ही भुर्जी बनवायला अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकेल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे मी कढईमध्ये दोन पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा जरा जास्तच घ्यायचा आहे आणि एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त परतून घ्यायचा नाही आहे. कांदा मऊ झाल्यानंतर ना त्यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा टोमॅटो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर मऊ पडेल. आपल्याला टोमॅटो दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर पण या स्टेजला टाका, आपण नंतर पण कोथिंबीर टाकणार आहोत, पण या स्टेजला कोथिंबीर टाकल्यामुळे भुर्जीला चव अगदी छान येते. आपली कोथिंबीर पण परतून झाली आहे. त्यानंतर आपण बेसिक मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर ना एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. चिकन मसाल्याने चव अगदी छान येते. चिकन मसाला नक्की टाका, चिकन मसाल्यामुळं भुर्जीला चव अगदी छान येते. मसाला आता आपल्याला दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला आता फोडून घेतलेली अंडी टाकायची आहेत. मी इथे तीन अंडी घेतलेली आहेत, ती आता आपण टाकून घेऊया. त्यानंतर ना त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एकदम फ्रेश अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे आणि लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. हे एकदम छान मिक्स झाल्यानंतर ना भुर्जी आपली छान सुटसुटीत होते आणि हे दोन ते तीन मिनटात छान मिक्स हो आणखीन दोन ते तीन मिनटं आपल्याला छान मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता भुर्जी एकदम छान सुटसुटीत झालेली आहे. गाड्यावर मिळते त्यापेक्षा भारी चव लागते या भुर्जीची. या पद्धतीने नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला आता आपण गरमागरम आपली भुर्जी सर्व करून घेऊया. आता आपली भुर्जी झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला पुन्हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपली भुर्जी तयार आहे. इथे मी बटरमध्ये पाव गरम करून घेतलेले आहे आणि ही भुर्जी मी पावासोबत सर्व करत आहे. तुम्हाला ही भुर्जी कशासोबत खायला आवडती मला एकदा नक्की सांगा कमेंट करून. ही भुर्जी पावासोबतसुद्धा छान लागते आणि गरम गरम भाकरीसोबत आणि गरम गरम चपातीसोबत तुम्हाला ज्या प्रकारे खायला आवडती त्या प्रकारे तुम्ही खाऊ शकता. चला मग ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर शर्मिला किचन होमला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूया नवीन रेसिपीजसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.